नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. चर्चा आपली इंदापूर विधानसभा मतदारसंघावरती. इंदापूर विधानसभा मतदारसंघाची आज मतमोजणी होती. आज मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये दत्तात्रय विठोबा भरणे यांचा जवळपास वीस हजार मताच्या फरकाने मोठा विजय झाला. म्हणजे दत्तात्रय भरणे यांनी हॅट्रिक केली तर हर्षवर्धन पाटील यांनी देखील पराभवाची हॅट्रिक केलेली आहे. तर दत्तात्रय विठोबा भरणे यांना मताधिक्य हे एक लाख सत्त एक लाख वीस हजाराच्या दरम्यान दत्तात्रय भरणे यांना मताधिक्य झालं. तर हर्षवर्धन पाटील यांना एक लाखाचा आकडा ओलांडता आला नाही. एक लाखाच्या आतच दत्तात्रय भरणे हर्षवर्धन पाटील हे राहिलेले आहेत. तर अपक्ष उभा राहिलेले प्रवीण माने यांनी सदोतीस अडोतीस हजाराचा आकडा गाठलेला आहे. म्हणजे हा आकडा खूप मोठा आहे. पाठीमागं आपण सांगितलं होतं की शरद पवार यांचं उमेदवारी देण्याची चूक झालेली. जर प्रवीण माने यांना उमेदवारी दिली असती तर विकाल निकाल मात्र वेगळा झाला असता. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. जवळपास दोनशे प्लस जागा ह्या महायुतीच्या आलेल्या आहेत आणि बड्या बड्या दिग्गज लोकांना याचा झटका बसलेला आहे. म्हणजे जवळपास बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे मोठे नेते पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. या विरोधकांचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये गडबडी आहे, पण ती जे काय असेल ते असेल, ते सत्य आहे, ते सत्य आहे. तर मात्र दत्तात्रय भरणे यांचा इंदापूर तालुक्यातून मोठा मोठ्या फरकाने असा विजय झालेला आहे. गेल्या वेळेस दत्तात्रय भरणे यांचा निसटता पराभव झाला होता, परंतु यावेळेस मात्र फार मोठ्या मताधिक्याने दत्तात्रय भरणे यांचा विजय झालेला आहे. शरद पवार यांची तुतारी हाती घेतल्यापासून हर्षवर्धन पाटील निवडून येणार अशी फार मोठी चर्चा होती. वीस तारखेला मतदान झाल्यावरती देखील अनेक चॅनलांचा सर्वे असा होता की हर्षवर्धन पाटील निवडून येतील, परंतु हर्षवर्धन पाटील निवडून येतील म्हणून इंदापूरमध्ये बॅनर वॉर रंगलं होतं. आमदार झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा असे बॅनर लागले होते, परंतु त्याचं नेमकं उलट झालं. म्हणजे बॅनर हे तिन्ही उमेदवारांनी लावलेले होते, परंतु मतमोजणीमध्ये हर्षवर्धन पाटील यांना दणका बसलेला आहे. हर्षवर्धन पाटील यांना ज्या मतदारसंघातनं लीड मिळायला पाहिजे होतं त्या मतदारसंघातून लीड मिळालं नाही. बावडाला केवाडी असेल किंवा भवानीनगर जंक्शन असेल, असे जे काही मतदारसंघ आहेत की याच्यातून हर्षवर्धन पाटील यांना नऊ ते दहा हजाराचं लीड मिळालं असं सांगण्यात येत होतं, परंतु या ठिकाणी लीड मिळालेलं नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचा मोठा पराभव झाला. हर्षवर्धन पाटील हे विधानसभेत पोहोचू शकत नाहीत असं एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या तर हर्षवर्धन पाटील यांची राजकीय कारकीर्द ही फार धोक्यात आलेलीची एकंदरीत दिसून येत आहे. तर एवढंच दत्तात्रय भरणे यांचा मोठा विजय झाला हे तितकंच खरं आहे.
कॅमेरा म्हणजे आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.